आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षा देण्यासाठी पोलीस दलात 25,000 महिला पोलिसांची भरती करण्याचा निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. 12,000 देत होतो, 6,000 केंद्राचे, 6,000 आपले, ते आता 15,000 रुपये आपल्या शेतकऱ्यांना देणार. आपल्या राज्यामध्ये एकही माणूस उपाशी झोपता कामा नये. भुकेलेला अन्न, वस्त्र, निवारा, रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतला. वृद्ध ज्येष्ठ लोक आहेत, त्यांची पेन्शन 1500 वरून 2100 रुपये आपण करण्याचा निर्णय घेतला. जीवनावश्यक वस्तूंचे भाव 5 वर्ष स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. बाळासाहेबांनी 1995 ला घेतला होता, तो निर्णय आपण आता घेतला पुन्हा. आदम हैवान पोलिसांच्या गाडीतून जाऊन पोलिसांवर गोळीबार करतो, तेव्हा पोलिसांनी त्याला गोळीबार करून ठार केलं, तेव्हा हे त्याच्या बाजूने बोलायला लागले. अरे, पोलिसांनी त्याला सोडलं असतं तर म्हणाले असते, बंदूक काय शोसाठी ठेवली? इकडून पण बोलायचं, तिकडून पण बोलायचं. पण पोलिसांनी केलं ते बरोबर केलं ना? बरोबर केलं. या राज्यामध्ये मुली बाळींवर वाकड्या नजरेने पाहेल त्याची अशीच अवस्था होईल. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमची आहे आणि म्हणून लाडकी बहीण सुरक्षित बहीण देण्याचं काम आम्ही करतोय. म्हणून आम्ही आता या ठिकाणी महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या सभेत आम्ही जाहीर केला. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना. आणि विरोधक आम्हाला बदनाम करतात, म्हणतात लाडकी बहीण सुरक्षित बहीण. अरे, लाडकी बहीण सुरक्षित बहीण आम्ही देणार, तुम्ही काय देणार? आमच्या लाडक्या बहिणीला कोणी अन्याय, अत्याचार वाकड्या नजरेने पाहेल त्याला फाशीची शिक्षा हे सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. बदला चपराक दुसऱ्या कोर्टात गेले, तिथून पण त्याला चपराक मिळेल, कारण खोटारडे, जळकुटी आहे, पोटदुखी आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की या लाडक्या बहिणींना मी सांगितलं, 1,500वर ठेवणार नाही आम्ही. या लाडक्या बहिणींनी जसे आशीर्वाद देईल तशी योजना वाढत जाईल हे मी सांगितलं होतं. या माझ्या लाडक्या बहिणींना महाराष्ट्रातल्या लखपती झालेलं आम्हाला बघायचंय, लखपती झालेलं. कारण आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी लखपती दीदी केलं, ड्रोन दीदी केलं, जनधन योजना केली, उज्ज्वला योजना केली, बेटी बचाओ बेटी पढाओ, किती योजना केंद्राने केल्या. तिथं पण काँग्रेसचं सरकार होतं, किती पैसे मिळाले? 2 लाख कोटी. आणि मोदीजींच्या 2014 ते 24 मध्ये 10 लाख कोटी या महाराष्ट्राला मिळाले. आता आता 76,000 कोटीचं वाढवण बंदर दिलं. गेम चेंजर प्रकल्प होतो. तिसरं विमानतळ करतोय, नव्या मुंबईत दुसरं विमानतळ करतोय, मेट्रोचं पूर्ण जाळं आपण निर्माण करतोय, एंड टू एंड कनेक्टिव्हिटी देतोय, लोकांचं जीवनमान सुधारवतोय आणि सर्वसामान्य लोकांना आरामदायी प्रवास या मेट्रोतून देण्याचं काम आपण करतोय. तिसरीकडे, एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहे, लाडक्या बहिणी समोर आहे. मला सांगा, हात वर करून किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे आले? स्थगिती, कोस्टलला स्थगिती, समृद्धीला स्थगिती, कल्याणच्या मेट्रोला स्थगिती, जलयुक्त शिवारला स्थगिती, अटल सेतूला स्थगिती, सगळ्याला स्थगिती. स्पीड ब्रेकर टाकून दिले. आल्या आल्या आम्ही सगळे स्पीड ब्रेकर उखडून टाकले, सरकारला पण उखडून टाकलं आणि काम सुरू झालं. आता तुमच्या इकडे मेट्रोचं ताबडतोब टेंडर काढतो. रवी पाटील कुठं सारखा तो?
आता इथे कुठे समजणार पण नाही.
लवकर आपण त्याचं टेंडर. आणि म्हणून मला तुम्ही हलक्यात घेऊ नका. हलक्यात घेतलं म्हणून काय झालं? टांगा पलटी घोडे फरार झाला, बरोबर ना? आणि जर हे केलं नसतं तर 2500 कोटी या विश्वनाथ भोईरला फुटकी कवडी मिळाल्या. काळात किती आला तुला पैसे अगोदरच्या 2.5 वर्षात? हा, 21 कोटी. आणि आपल्या महायुतीच्या काळात 2000 कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी आणला. हे काम आहे. का सरकार बदललं आम्ही? सरकार बदलायचं कारण महाविकास आघाडीने हे राज्य खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, अधोगतीला नेण्याचा प्रयत्न केला. कर्नाटक आणि गुजरात पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला होतं, महाराष्ट्र तिसऱ्या नंबरला गेला. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते, मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो. पहिल्या नंबरचं राज्य महाविकास आघाडीने तिसऱ्या नंबरला टाकलं. अधोगती सुरू झाली. पण आपलं सरकार महायुतीचं आल्यानंतर 6 महिन्याच्या आत पुन्हा पुन्हा हे महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आपण आणला. जीडीपी मध्ये पहिला नंबर, स्टार्टअप मध्ये पहिला नंबर, परदेशी गुंतवणुकीत पहिला नंबर, इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये पहिला नंबर, सगळीकडे पहिला नंबर आपण आणला. यासाठी सरकार बदललं. तिथे बाळासाहेबांचे विचार सोडले, खुर्चीसाठी अनैसर्गिक युती केली. ज्या लोकांनी मतदान शिवसेना भाजप युती म्हणून दिलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी बैमानी केली, विश्वासघात केला आणि काँग्रेसच्या बरोबर घरोबा करून तिकडे सरकार बनवलं. आमची शिवसेना धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलं आणि कार्यकर्ता पण बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक आणि महायुतीमध्ये युतीचा धर्म पाळणारा. त्याच्यासाठी फक्त एकच मी डायलॉग सांगतो, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बारूद बनती है उसको विश्वनाथ कहते हैं. ते आता संविधान बदलणार बदलणार म्हणतात. दोनदा बाबासाहेबांचा पराभव काँग्रेसनी केला. काँग्रेसनी बाबासाहेबांना त्रास दिला. बाबासाहेब म्हणायचे, काँग्रेस हे जळकं घर आहे, यापासून सावध राहा. आणि संविधान दिन काँग्रेसने कधी 50-60 वर्षात साजरा नाही केला, परंतु आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी संविधान दिन 2015 पासून चालू केला.